नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात पहिल्यांदाच 5 आरोपींना कोर्टाने दिली जन्मठेपेची शिक्षा. खानापूर तालुक्यात पहिल्यांदाच विट्यातील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाने ऐतिहासिक निकाल दिला आहे. भांबर्ड्यातील खून प्रकरणातील 5 आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. दिनांक 16 मे 2016 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास भांबर्डे या गावामध्ये आरोपी महेश शिंदे यांच्या घरासमोर फिर्यादी अक्काताई यादवराव उर्फ यदू शिंदे आणि त्यांचा मयत मुलगा दीपक यादवराव शिंदे वय 25 यांचा लक्ष्मी शिंदे यांच्याबरोबर वाद झाला होता. तो वाद मनामध्ये ठेवून आरोपीने बेकायदा इतर आरोपींना बोलावून या प्रकरणातील मयत दीपक यादवराव उर्फ यदू शिंदे वय 25 यास लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून जखमी केले व उपचारादरम्यान दीपक शिंदे या तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी मयत दीपक शिंदे यांच्या आईने आरोपींविरोधात पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला होता. याविषयीची अधिक माहिती घेतली असता आरोपी व मयत शिंदे कुटुंबीय एकमेकांचे नातेवाईक आहेत. यातील आरोपी महेश शिंदे हा अक्काताई यांचा चुलत पुतण्या आहे. किरकोळ कारणावरून त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत होते. दरम्यान 16 मे 2016 रोजी साड्या धुवून वाळत घातल्या होत्या. त्यावेळी विक्रम यांच्या पत्नीने त्या सर्व साड्या फाडून टाकल्या. त्यावर अक्काताई यांनी विक्रम याला जाब विचारला असता तो त्यांच्या अंगावर धावून गेला. यावेळी अक्काताई यांचा मुलगा दीपक याने या विषयावर विक्रमबरोबर वादविवाद घातला व निघून गेला. त्या दिवशी सायंकाळी सर्व 5 आरोपींना बोलावून दीपक यास घराबाहेर बोलवले व दीपक यास लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसेच यावेळी दीपक यांच्या आई अक्काताई हे मध्ये पडले असताना त्यांनाही मारहाण करण्यात आली व सर्व आरोपी एका चारचाकी वाहनातून निघून गेले. आरोपी निघून गेल्यानंतर बेदम मारहाण झाल्याने बेशुद्ध पडलेल्या दीपक यास तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु या बेदम मारहाणीत पोटातील शिरा तुटल्याने व आतड्याला भोक पडल्याने उपचार सुरू असतानाच 21 मे रोजी दीपक यांचा मृत्यू झाला. यावेळी फिर्यादी अक्काताई यांनी पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक विजयकुमार घोंगडे यांनी आरोपी विक्रम शिवाजी शिंदे वय 40, महेश दिनकर शिंदे वय 46, तानाजी पांडुरंग शिंदे वय 60 वर्षे, विशाल शिवाजी शिंदे वय 40 वर्षे, बाळासो तातोबा शिंदे वय 42, परंतु ते मयत झाले आहेत, असे यातील वरील सर्व आरोपी राहणार भांबर्डे आणि विश्वास गणपतराव भोसले वय 50 वर्षे राहणार विटा यांना अटक केली व आरोपींविरोधात सबळ व पुरेसा उपलब्ध पुरावा त्यांच्याविरुद्ध अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालयाच्या कोर्टात दोषारोपपत्रासह दाखल केला. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने प्रत्यक्षदर्शी, साक्षीदार, पंच व इतर साक्षीदारांच्या साक्षी महत्त्वाच्या ठरल्या. दिनांक 1/7/2025 रोजी अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय यांनी सर्व 5 आरोपींना 302 व 149 कलमाखाली जन्मठेप तर कलम 143 व 147 खाली 6 महिने व 2 वर्षांची सक्तमजुरी शिक्षा सुनावली आहे. सदर गुन्ह्याचे तपासी अधिकारी स्वप्नील विजयकुमार घोंगडे, सध्या पोलीस निरीक्षक, कांदिवली, मुंबई, सरकारी वकील आरती देशपांडे साटविलकर, दप्तरी पोलीस हेड कॉन्स्टेबल नवनाथ देवखाते, सध्या संजयनगर पोलीस ठाणे, तसेच इतर सर्व पोलीस सहकारी व साक्षीदारांचे या खटल्यात महत्त्वाचे योगदान होते. आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावल्याने फिर्यादी अक्काताई यादवराव उर्फ यदू शिंदे यांनी समाधान व्यक्त केले आणि न्याय मिळाल्याची भावना व्यक्त केली. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.